नगरमध्ये आलेलो आहे. अहिल्यानगरमध्ये जरांगे पाटील पाहिलं तर शेवगावमध्येच आहेत आणि अहिल्यानगर मध्ये इथं पाहिलं तर गर्दी पाहू शकतो आपण की मोठ्या प्रमाणात मराठा बांधव इथं पुढं सुद्धा आलेले आहेत. इथं नाश्त्याची सोय करण्यात आलेली, मराठा बांधवांनी जागोजागी नाश्त्याची सोय करण्यात आलेली आणि आलेल्या सर्व बांधवांनी इकडे पाहू शकतो गाड्या मोठ्या प्रमाणात गाड्या इथं आलेल्या आहेत. मराठा बांधव जे काय आहे ते चाललेले आहेत मुंबईच्या दिशेने. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. चलो मुंबईचे बोर्ड जागोजागी लावलेले दिसतात आणि मोठ्या प्रमाणात इथं बांधव दाखल झालेले आहेत. अहिल्यानगरमध्ये अनेक भागातून जे काय बांधव इथं आलेले आहेत. कुठून आलात तुम्ही? आणि
बीड जिल्हा, आंबी लोडगाव.
कुठून?
बीड बीड.
बीडवरून आलेला आहात.
हो.
किती जण आलेला आहात? किती वाहनात?
20-25 जण आहेत.
20-25 जण आहात.
हो.
किती वाहनात तुमचे?
4.
बघा, बीड जिल्ह्यातून आलेले कार्यकर्ते आहेत हे. तुम्ही कुठून आलात?
केजवरून. केज
केजवरून आलेला आहेत. किती लोक आलेले आहेत?
आमच्या 10 गाड्या आहेत.
10 गाड्या आलेल्या आहेत. इथं पाहू शकतो आपण समोर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात?
बीड बीड.
बीडवरून. हे सगळे बीडची टीम आहे. हा, कारण नगरवरूनच बीडला मार्ग आहे. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला बीड जिल्हा अशा पद्धतीचं सांगण्यात येत आहे. आपण इथं संयोजक मंडळ जे आहेत त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. सर, तुम्ही इथं जी काही सोय केलेली आहे मराठा बांधवासाठी, कशा पद्धतीची सोय केलेली आहे? किती लोक कार्यकर्ते इथं झटतात? काय कसं कसं नियोजन?
आम्ही सर्व 300 कार्यकर्ते इथं झटत आहेत. आमच्याकडे कुठलीही अशी गैरसोय होणार नाही. औषध असो, डॉक्टर असो, वैद्यकीय असो, जेवणाचं असो, पाण्याचं असो किंवा कुठलीही अशी गैरसोय होणार नाही. अहिल्यानगर जे आहे, जे पुरेपूर मराठा मावळ्यांना आणि पाटलांचे जे सर्व मुंबई यात्रेमध्ये चाललेले आहेत, मुंबई चलो मुंबईच्या रॅलीमध्ये जे जाणार आहेत, एक सुद्धा व्यक्ती इथनं उपाशी जाणार नाही याची आम्ही अशी तरतूद केलेली आहे. 5-5, 10-10 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही स्टॉल लावलेला आहे आणि 5-5 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला एक ॲम्ब्युलन्स, 2 डॉक्टर आणि वैद्यकीय सेवा सुद्धा तुम्हाला तिथं उपलब्ध भेटणार आहे. देव न करो की कुठल्याही अशी अपघात व्हावा आणि अपघात जरी झाला तरी पुरेपूर आम्ही तन मन धनाने मदतीला उपस्थित आहोत. अहिल्यानगरमध्ये आला नेप्ती शिवारात, हे जो नेप्ती अहिल्यानगरचा नेप्ती चौक आहे, त्या एका चौकात 11 ते 21 जेसीबीचा ताफा मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. तिथे फक्त आता आतुर आहे पाटील केव्हा येतात आणि केव्हा आपल्याकडं इथनं मुंबईला प्रस्थान करतोय.
मोठ्या प्रमाणात बीड जिल्हा किंवा मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातले कार्यकर्ते इथून जाणार आहेत. त्यांना इथं कशा पद्धतीनं पुढे रस्ता पास करायचा आहे याचे काही मार्गदर्शन इथं काही टीम आहे का आपली?
आता मार्गदर्शन करण्यासाठी जो रूट आखून दिलेला आहे, तर इथनं प्रस्थान करणार आहेत अहिल्यानगरमधनं तर पारनेरपर्यंत आहे. पारनेरपासून पुढे आहे फाटा मार्गे ते शिवनेरी गडावर मुक्कामासाठी जाणार आहेत पाटील आणि याच मार्गाने सर्व प्रस्थान करतायत. पण बरेचसे पाटलांच्या मागं असं ऐकवत आहे की 8 ते 10 किलोमीटरची रांग लागलेली आहे, वाहतूक पूर्ण ठप्प झालेली आहे. तरी अजून सरकारला काय पानं फुटत नाहीये. जसं दगडाला पाझर फुटत नाही ना, तसं सरकारला काय पाझर फुटायचा मार्ग दिसत नाहीये. तरी मुख्यमंत्री म्हणतायत की मी आवाहन करतोय आणि मुंबईमध्ये गणपतीचे जे भावी भक्त आहे त्यांची गैरसोय होणार आहे. आमची 2 वर्षापासून झालेली गैरसोय त्यांना दिसत नाहीये का? हा बरं, आम्ही हक्काचं मागतोय. आम्हाला राजकारणाचा क नको, राज नको, न नको. आम्हाला फक्त शिक्षणामध्ये आरक्षण हवंय. जे फी भरावी लागतीये हा त्याच्यामध्ये आम्हाला सवलत हवी आहे. आम्ही आमच्या स्वबळावर आम्ही धंदे पाणी करू शकतो, आम्ही आमची नोकरी हस्तगत करू शकतो आणि मिळवू पण शकतो. फक्त आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे. मला एक सांगा, जर का घोड्याच्या शर्यतीत गाढव जर 1 नंबर येतोय हा आणि घोडा जर 2 नंबरला आला आणि 11वा आला तरी त्याची जर का रेसमध्ये त्याला जर विचारणा केली जात नाहीये आणि त्या गाढवाला तुम्ही मेडल देताय, गाढवाला तुम्ही जर का लेबल देताय, गोल्ड मेडल देताय, त्याला सर्टिफिकेट देताय आणि त्याला नोकरी देताय, मग घोड्याने काय करायचं? नांगरात राबायचं का? शेतात राबायचं? मग बैल काय करतील? घोडे जर शेतात राबायला लागले तर मग बैल काय करतील?
बघा कशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी आपल्या बांधवांनी इथं उपस्थित केलेल्या आहेत. खूप चांगली सोय केलेली आहे, सकाळपासून सोय केलेली आहे. दत्ता वाबळे असं नाव आहे कार्यकर्त्याचं.
वाबळे
जवळपास 300 ते 400 स्वयंसेवक या ठिकाणी सकाळपासून जे काही नाश्त्याचं वाटप करतात आणि जोपर्यंत पूर्ण आपले मोर्चेकरी पुढे जाणार नाहीत मुंबईकडे तोपर्यंत इथं ते सेवा देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आपण पाहू शकतो इथं हजारो कार्यकर्ते जे काही आहेत ते नाश्ता करताना आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव इथं आहेत. पाण्याच्या बघा, पाण्याच्या बाटल्या इथं मोठ्या प्रमाणात आहेत आणि सगळीकडे जर पाहिलं तर सगळं भगवामय वातावरण या ठिकाणी दिसत आहे. सगळे वाहनाचे वाहनं दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात सर्व गर्दी दिसत आहे. सर्व कार्यकर्ते सकाळपासून निघालेले आहेत, भुका लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी थांबलेले आहेत. असे नाश्त्याचे ठिकाणं दर 10-5 किलोमीटरवर इथं पाहायला मिळतात. सर्व लहान लहान लेकरं सुद्धा आहेत. बाळा, तू कुठून आलास? कोण्या गावाहून आलास? काय काय सांगशील? कुठून आला? कुठून आला?
नेप्ती.
हा, कोणता जिल्हा आहे?
नेप्ती.
कोणता तालुका आहे?
चालू आयल्यानगर.
अहिल्यानगरहून आलास. कुठं जायचं तुला?
मुंबई.
मुंबई जायचंय. कशासाठी जायचंय? हा? कशासाठी जायचंय? लहान मुलं आहेत, आरक्षणासाठी निघालेले आहेत. असं चांगला प्रतिसाद जे काही लहान विद्यार्थ्यापासून ते सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. इथं काही बांधव आहेत. कुठून आलात तुम्ही?
सर, मी अहमदनगरमधून नेवशेतून आलोय.
आणि
तर आपल्या आरक्षण सगळ्यांना मिळावं म्हणून आम्ही मुंबईला जात आहे. तरी कुटुंब आपल्याला सहभाग होत आहे, त्याबद्दल मी सर्वांना मानतो. धन्यवाद.
बघा, जागोजागी आलेले दिसत आहेत. वाहनं पाहू शकतो आपण, वाहनांची इथं वर्चस्व व्हायला लागलेली आहे. रोडवर वाहनं बसत नाही, त्यामुळं काही वाहनं पुढे असे मोठमोठ्या ट्रका इथं आलेले दिसत आहेत. ध्वज घेऊन इथं आलेले मोठे बॅनर इथं लावलेले दिसत आहेत. आणि या असे टेम्पो टेम्पो भरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत लोक. जो काही आंदोलनाचा उत्साह आहे हा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. अशा
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम्हाला आरक्षण आमच्या आरक्षण हक्काचं. जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही कुठून आलेलात, किती कार्यकर्ते आहेत, काय
आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहेत आणि आमचं गाव चंदन सावरगाव आहे.
किती कार्यकर्ते आलात, किती वाहन,
केस आम्ही कमीत कमी 100 ते 150 जण आलेलो आहेत. खाण्यापिण्याचं सगळं साहित्य घेऊन, पाण्याचं सगळं साहित्य घेऊन आम्ही आलेलो आहेत.
किती दिवस राहायची आपली तयारी जरांगे पाटलाचं?
जवळ पाटील मुंबईमध्ये मुक्कामाला राहणार आहेत तोवर आम्ही तिथं राहणार आहोत.
तुम्ही कुठून आलात बाबा?
मातोरी, पाटलाचं गाव मातोरी.
मातोरी, पाटलाच्या गावातून आलेलो.
मातोरी मातोरी.
कधी वापस जाणार आहेत?
जाणार पाटील जावा परत नाही तेव्हा आरक्षण घेतल्यानंतरच घरी जायचं, नाही इकडे मरावं लागलं तरी जमन.
का मरायची सुद्धा तयारी कार्यकर्त्यांची आपल्याला दिसून येत आहे. सर्व कार्यकर्ते जरांगे पाटलाच्या निर्णयावर ठाम आहेत. जोपर्यंत जरांगे पाटील मुंबईतून आरक्षण घेऊन येणार नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. तुर्तास आपण थांबू, कारण वेळोवेळी अपडेट आपण घेणारच आहोत. थोड्या वेळाने पुन्हा परत येऊ. News 24 लाईव्ह बीडसाठी मी अशोक निपटे, अहिल्यानगर.
छत्रपती शिवाजी.
केदार आता एक MDL करायचं.
तिकडे आहे ना तो स्वतः.
नाही ना, आपण एक करायचं.